रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नणदी येथे कनकदास जयंती उत्साहात साजरी. चिकोडी तालुक्यातील नणदी येथे दरवर्षाप्रमाणे सिद्धपीर पुजारी यांच्या नेतृत्वाखाली कनकदास जयंती उत्सव कमिटीच्या वतीनं संत श्रेष्ठ कनकदास जयंती साजरी करण्यात आली.
सर्वप्रथम नणदी क्रॉस येथील संतश्रेष्ठ कनकदास यांच्या फलकाचे पूजन करण्यात आले व त्यानंतर संतश्रेष्ठ कनकदास यांच्या प्रतिमेचे ढोल वादनाच्या गजरामध्ये नणदी येथील मुख्य रस्त्याने मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर श्री हलसिद्धनाथ मंदिर परिसरात भव्य कार्यक्रम घेण्यात आला. सर्वप्रथम श्री संत श्रेष्ठ कनकदास यांच्या प्रतिमेचं पूजन व दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम झाला. त्यानंतर विविध मान्यवरांचा यावेळी सत्कार करण्यात आला. प्रास्ताविकात नणदी माजी तालुका पंचायत सदस्य मल्लू हवालदार यांनी कार्यक्रमाचा हेतू सांगत त्यांनी व्यासपीठावरून यावर्षी ऊस दर आंदोलनामध्ये शेतकरी संघटनेच्या लढ्याला यश आल्याबद्दल त्यांचे अभिनंदन केलं. तसेच मुख्यमंत्री श्री सिद्धरामय्या यांनी पुढाकार घेऊन शेतकऱ्यांना 3300 रुपये ऊस दर जाहीर केल्याबद्दल त्यांचे देखील अभिनंदन केलं. यावेळी ग्रामपंचायत उपाध्यक्ष पद्मान्ना पुजारी, माजी अध्यक्ष अण्णाप्पा राऊळ केदारी, ग्रामपंचायत सदस्य रणजित पवार, अभिजित धर्मोजे, विलास चव्हाण, बाबासाहेब देसाई, तलाठी कुरी मॅडम, कन्नड शाळेचे निवृत्त मुख्याध्यापक PC पायन्नावर, तसेच हायस्कूलच्या मुख्याध्यापिका, कन्नड शाळेचे मुख्याध्यापक, मराठी शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग, विद्यार्थी व कनकदास जयंती उत्सव कमिटीचे सर्व कार्यकर्ते व ग्रामस्थ उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी संपतराव थोरात.